बॉलिवूड अभिनेता Rajpal Yadav सध्या त्याच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या रफ पॅचमधून जातोय. नऊ कोटी रुपयांच्या चेक बाउन्स प्रकरणी दिल्ली हायकोर्टाने डेडलाईन पुढे न वाढवण्याचा निर्णय घेतला आणि राजपालला पूर्णपणे सरेंडर करण्याचे आदेश दिले. या दरम्यान राजपालचं एक स्टेटमेंट सध्या खूप जास्त व्हायरल होत आहे. तो म्हणतो की ही माझी लढाई आहे, मला एकट्यालाच लढावी लागणार आहे, इथे कोणी कोणाचं नसतं, आपण सगळेजण एकटे आहोत, मी पूर्णपणे एकटा आहे. राजपाल सध्या खूप अडचणीत आहे आणि तो काम करत असलेल्या इंडस्ट्रीमधून एकही व्यक्ती त्याच्या मदतीसाठी पुढे का आली नाहीये हाच सर्वांना प्रश्न पडलाय. पण Rajpal Yadav नक्की जेलमध्ये का गेलाय, त्याचं चेक बाउन्स प्रकरण नक्की काय आहे आणि त्याचा आजवरचा बॉलिवूड प्रवास कसा राहिलाय हेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुमचं Rajpal Yadav विषयी मत बदललेलं असेल. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि तुम्ही बघताय LagavBatti. Rajpal Yadavची गोष्ट ही बॉलिवूड फेमपेक्षा संघर्ष, अपमान आणि हार न मानण्याच्या जिद्दीची जास्त आहे. उत्तर प्रदेशातल्या शहाजहानपूरमध्ये जन्मलेला Rajpal Yadav एका अतिशय सामान्य कुटुंबातून येतो. घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, वडील शेतकरी होते आणि घराचा कलाक्षेत्राशी दूरदूरपर्यंत काही संबंध नव्हता. लहानपणापासूनच राजपाल खूप शांत आणि लाजाळू होता. शाळेत मुलं त्याची थट्टा करायचे, पण या पोराला अभिनयाची भारी ओढ होती. ही ओढ इतकी जास्त होती की तो लखनौच्या भारतेंदू ड्रामा अकॅडमीत दाखल झाला आणि नंतर दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामापर्यंत पोहोचला. एन एस डी मधून पास होणं म्हणजे सोपं नव्हतं, पण राजपालने ते करून दाखवलं. अभिनय त्याच्यासाठी फक्त एक करिअर नव्हतं, तर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याचं एक माध्यम होतं. पण मुंबईत आल्यानंतर रियालिटी फार वेगळी होती. राजपालचा लुक, उंची, आवाज काहीच हिरो मटेरियल नव्हतं, त्यामुळे मेन लीड तर सोडाच, पण सुरुवातीला लहान रोल्स मिळणं सुद्धा अवघड होतं. राजपालला पहिला मोठा ब्रेक द्यायचं ठरवलं रामगोपाल वर्मा यांनी. त्यांच्या जंगल सिनेमात राजपाल पहिल्यांदा चांगल्या भूमिकेत पडद्यावर झळकला. सुरुवात झाली होती, पण राजपालला खरी ओळख मिळाली ती कॉमेडीमधून. हंगामा, फिर हेराफेरी, चुप चुपके, भूल भुलैया, ढोल, गरम मसाला, मालामाल विकली, भागम भाग असे त्याचे अनेक कॉमेडी सिनेमे गाजले. Rajpal Yadav कधीच या चित्रपटांचा मुख्य चेहरा नव्हता, पण जेव्हा केव्हा तो सीनमध्ये यायचा तेव्हा सगळा फोकस त्याच्याकडे शिफ्ट व्हायचा. पाच मिनिटांची भूमिका असो किंवा पाच ओळींचा डायलॉग असो, तो प्रत्येक गोष्टीत जीव टाकायचा. इंडस्ट्रीत त्याने कधी मोठे बॅनर, मोठे स्टार्स यांच्यावर अवलंबून राहून करिअर केलं नाही. सतत मिळेल ते काम करत राहिला, स्वतःला टिकवून ठेवलं. म्हणूनच तो स्टार नसला तरी संघर्ष करणाऱ्या हजारो कलाकारांचा चेहरा बनला. मुख्य म्हणजे कॉमेडी ऍक्टर म्हणून जरी प्रसिद्ध असला तरी राजपालने मेन लीड म्हणूनही अनेक सिनेमे केलेत. मोठं होणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. अंथरूण पाहून पाय पसरावे असं आपण म्हणतो, पण मोठं होण्याची आकांक्षा निर्माण झाली की आपण पायच नाही तर पंख सुद्धा पसरवतो आणि झेप घेण्याचा प्रयत्न करतो. राजपालने सुद्धा मोठं होण्याचा प्रयत्न केला. दोन हजार दहा साली त्याने स्वतः सिनेमा प्रोड्यूस आणि डिरेक्ट करण्याचा विचार केला. आईवडिलांच्या नावाने प्रोडक्शन हाऊस काढलं, प्रोड्युसर म्हणून बायकोला उभं केलं. Messrs Murli project private limited या कंपनीकडून पाच कोटी रुपयांचं कर्ज घेतलं. एकशे पंच्याहत्तर कलाकारांना सोबत घेऊन पिक्चर सुरू केला. अनेक अडचणींना मागे सारत त्याने पिक्चर पूर्ण केला आणि दोन हजार बाराला रिलीज झाला ata pata laapata हा सिनेमा. पण दुर्दैवाने हा सिनेमा काही चालला नाही. बॉक्स ऑफिसवर फक्त अडतीस लाखांची कमाई या सिनेमाने केली आणि राजपालचं स्वप्न पूर्णपणे तुटलं.
खरा डाऊनफॉल तिथूनच सुरू झाला. कंपनीने पैसे परत मागितले, राजपालने नुकसान होऊन सुद्धा थोडेफार पैसे जमा केले आणि त्यांना देऊ केले, पण चेक बाउन्स झाला. कंपनीने कोर्टात केस केली आणि राजपालला शिक्षा झाली. दोन हजार तेराला दहा दिवस तो जेलमध्ये जाऊन आला, पण हे प्रकरण थांबलं नाहीच. खटला सुरूच राहिला. वेळोवेळी राजपालला नोटीस येत गेली, पैसे भरण्यासाठी तो मुदत मागत राहिला, पण शेवटी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला कोर्टाने ही मुदत थांबवली आणि राजपालला पूर्णपणे सरेंडर करण्याचा आदेश दिला. राजपाल आत्ता तिहार जेलमध्ये आहे. जेव्हा पत्रकारांनी त्याला विचारलं की यावेळी तुमच्या मदतीसाठी तुमच्या इंडस्ट्रीमध्ये लोक का आले नाहीत, तेव्हा राजपालच्या उत्तरामुळे ऐकणारा प्रत्येक व्यक्ती इमोशनल झाला. माझ्याकडे पैसे नाहीत, मी काय करू? मला आता दुसरा कोणताही मार्ग दिसत नाहीये. इथे आपण सर्वजणच एकटे आहोत, कुणी मित्र नसतं, आपली लढाई आपल्यालाच लढावी लागते. राजपालचं हे स्टेटमेंट सोशल मीडियावर सगळीकडे पसरतंय. यानंतर सोनू सूद आणि तेज प्रताप यादव या काही नेते आणि अभिनेते मंडळींनी राजपालसाठी मदतीचा हात पुढे केलाय. येणाऱ्या काळात कदाचित अजून लोक मदतीसाठी पुढाकार घेतील आणि मुद्दाही तोच आहे की राजपालला ही शिक्षा मोठं स्वप्न बघण्यासाठी मिळाली आहे. अशा वेळी त्याच्या क्षेत्रात काम करणाऱ्या त्याच्या सहकलाकारांनी आत्ताच त्याची मदत करावी, नाहीतर अशाने आयुष्यभर आपल्याला हसवणारा हा कलाकार नैराश्यात जाईल. आणि कलाकारांनी गरजेच्या वेळी साथ न मिळाल्यामुळे डिप्रेशनमध्ये जाण्याचे केसेस आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेत. काय वाटतं तुम्हाला या एकंदरीत प्रकरणावर? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.